अरे पाणी दे, पाणी दे, पाणी सोडून नको. बर बर बर.
नाव मनोज जरांगे पाटील, संघर्ष योद्धा, मराठ्यांचं काळीज म्हणून ओळखलं जातं. मनोज जरांगे पाटील एका दौऱ्यादरम्यान पंढरपूर ते तुळजापूर असा दौरा होता. हा दौऱ्यातला व्हिडिओ आहे असं लोक सांगत आहेत. जरांगे पाटलांना बघून एक शेतकरी दारे धरता धरता पळत येतो आणि जरांगे पाटील त्याला म्हणतात, दारे धर, दारे धर, आपण नंतर भेटू, दारे मोडू नको, दारे सोडू नको. जरांगे पाटील त्याला हात करत पुढे जातात. खरं तर जरांगे पाटील हे मराठ्यांचं काळीज म्हणून ओळखले जातात, एक शेतकरी पुत्र म्हणून ओळखले जातात. पण जरांगे पाटलांचा हा व्हिडिओ पाहून बऱ्याच लोकांना आश्चर्य वाटत आहे. खरं तर जरांगे पाटील कुठे रस्त्याने निघाले तर सत्कारासाठी थांबतात, ते कोणालाही नाराज करत नाही. पण जरांगे पाटील मात्र शेतकऱ्यांना समजावून घेत पुढे गेले आहेत.
अरे पाणी दे, पाणी दे, पाणी सोडून नको. बर.
मराठ्यांचं काळीज असणारे जरांगे पाटील हा त्यांचा लढा जिंकण्यासाठी आंदोलन पुन्हा पेटणार असा त्यांनी सरकारला इशारा दिला आहे. जरांगे पाटील हे मराठ्यांचे काळीज म्हणून ओळखले तर जातातच. हा व्हिडिओ पंढरपूर ते तुळजापूर दरम्यानचा सांगितला जात आहे. हा शेतकरी जरांगे पाटलांना भेटण्यासाठी तळमळ करत होता. जरांगे पाटलांना पाहून तो खुश झाला, पण जरांगे पाटील त्याला हात करत म्हणाले होते, बाळा दारेधर दारेधर, आपण नंतर भेटू. शेतकरी कुठल्या जाती धर्माचा हे हे अजून कोणाला ठाऊक देखील नाही. जरांगे पाटलांवरती असं निस्वार्थ प्रेम करणारे माणसं जरांगे पाटलांनी कमवले आहे. तर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
अरे पाणी दे, पाणी दे, पाणी सोडून नको.